कधी मी अवेलेबल नसते, मला दोन दिवस पाणी मिळणार नाही अशी अवस्था आहे तिथे. बिसलेरी तर सगळेच जण पिण्यासाठी सगळेच जण बिसलेरी वापरतात तिथे. मग उपयोग काय नाही की काय घडतंय ते खरोखरच कचरा तसा मी तुम्हाला सांगते, चार पाच वर्षापूर्वी मी जो बघितलेला आहे भगवान संजय सरपंच असताना.
नाही, परंतु जर हा भोंगळ कारभार आणि अकार्यक्षमता जर अशीच राहिली आणि नेरळ शहराचं नागरीकरण होण्याऐवजी बकाळीकरण जर होत असेल तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी महिला congress ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या माध्यमातून मी देत आहे.
नेरळ शहरात नागरी समस्यांनी थैमान घातलंय. त्यामुळे नागरिकांचे हाल होत असल्याने आता राष्ट्रवादी congress अजित पवार गटाची महिला आघाडी आक्रमक झाली आहे. महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा रंजना धुळे यांच्या नेतृत्वाखालील ग्रामस्थांनी नेरळ ग्रामपंचायतीवर धडक दिली. तेव्हा या समस्या सोडवण्यावर भर दिला जाईल असं आश्वासन नेरळ ग्रामपंचायतीच्या सरपंच उषा पारधी यांनी उपस्थितांना दिलं. नेरळ शहरात वाढतं नागरीकरण पाहता सोसायट्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. मात्र त्यांना सुविधा पुरवताना नेरळ ग्रामपंचायतीची दमछाक होतीये. त्यामुळे कचरा साचणं, गटारं तुंबणं, डासांची समस्या, अपुरा पाणी पुरवठा होत असल्याने महिलांची धावपळ अशा अनेक समस्या असल्याने राष्ट्रवादी congress महिला आघाडी आक्रमक झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला तालुकाध्यक्षा रंजना धुळे यांनी थेट ग्रामस्थांसह नेरळ ग्रामपंचायतीवर धडक दिली. तर नेरळ ग्रामपंचायत सरपंच उषा पारधी यांना भेटून नेरळकरांच्या समस्या धुळे यांनी मांडल्या. तर उपस्थित ग्रामस्थांनी देखील अनेक समस्यांबाबत सरपंच पारधी यांच्याशी चर्चा केली. तेव्हा या सर्व समस्यांवर तात्काळ उपाययोजना करेन असा शब्द सरपंच उषा पारधी यांनी उपस्थितांना दिला. तर या समस्या सुटल्या नाहीत तर तीव्र आंदोलन करू असा इशारा रंजना धुळे यांनी यावेळी दिला.
नमस्कार. आज या ठिकाणी कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं नेरळ ग्रामपंचायतमध्ये जी पाण्याची नेरळ शहरामध्ये पाण्याची समस्या भेडसावत आहे, त्याचबरोबर कचरा रोजचा कचरा सोसायट्यांमधला उचलला जात नाही, त्याच्यामुळे घाणीचं साम्राज्य वाढून डा आणि तुंबलेली गटारं यामुळे डासांची पैदास होत आहे. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी नेरळ ग्रामपंचायतीच्या माननीय सरपंच यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. खरं तर नेरळ शहर शहराचं नागरिकीकरण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आपण जर पाहिलं तर आसपासच्या खेड्यातील बहुतेक लोकही शिक्षणाच्या सोयीच्या दृष्टिकोनातून तसंच मुला मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून त्याचबरोबर नोकरीसाठी सोयीस्कर पडेल म्हणून नेरळ शहरामध्ये राहण्यासाठी प्राधान्य देत आहेत. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी महागडी घरं परवडत नाही, अशा वेळेस नेरळ या ठिकाणी काही लोक स्थलांतरित झालेले आहेत. निश्चितच या ठिकाणी नेरळ शहराचं आकार वाढत चाललेला आहे, विविध सोसायट्या आज उभ्या राहिलेल्या आहेत, परंतु नेरळ ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ज्या सुखसुविधा पुरवायला पाहिजेत त्या पुरवल्या जात नाहीत. आज जर आपण पाहिलं तर दोन दोन दिवस शहरामध्ये सोसायट्यांमध्ये पाणी येत नाही, त्याचबरोबर आठ आठ दिवस सोसायट्यांमधला कचरा उचलला जात नाही. आणि जर नेरळ मार्केटमध्ये पाहिलं तर गटारं एवढी तुंबलेली आहेत की वाहतुकीच्या समस्या एवढ्या आहेत की त्याच्याकडे नेरळ ग्रामपंचायतीच्या या प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. त्यांचा हे अकार्यक्षमपणा आणि भोंगळ कारभार दिवसेंदिवस आपल्याला दिसतो. आणि आपण जर पाहिलं तर गेल्याच महिन्यामध्ये अगदी नेरळ ग्रामपंचायतीच्या कामगारांनी त्यांना पगार मिळत नाही म्हणून आंदोलन केलं होतं. आठ आठ महिने दहा दहा महिने जर पगार मिळत नसेल तर अशा वेळेस हवालदिल होऊन एका कामगाराने कामगारावर आत्महत्या करण्याची वेळ आली. म्हणजे निश्चितच नेरळ ग्रामपंचायतीचा कारभार हा अकार्यक्षम आहे. आज आपण पाहिलं तर राष्ट्रवादी congress पक्ष हा खऱ्या अर्थानं शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा बाळगणारा पक्ष आहे आणि या पक्षाची ही विचारधारा बाळगत असताना राष्ट्रवादी congress पक्ष हा तळागाळातील सर्वसामान्यांच्या जनतेच्या हितासाठी काम करत आहे. आणि म्हणूनच आज आम्ही या ठिकाणी आमचे नेते माननीय सुधाकरजी घारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय भगवानदादा चंचे यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आम्ही आज हे ग्रामपंचायतीमध्ये निवेदन दिलेलं आहे. या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छिते की लवकरात लवकर नेरळ ग्रामपंचायतीच्या माननीय सरपंच यांनी या सर्व बाबीमध्ये लक्ष घालून हा सर्व भोंगळ कारभार आहे तो आवरण्याचा आवरावा, नाहीतर येणाऱ्या आणि खऱ्या अर्थानं पाहिलं तर आचारसंहिता असल्यामुळे आम्ही आंदोलन करू शकलो नाही, परंतु जर हा भोंगळ कारभार आणि अकार्यक्षमता जर अशीच राहिली आणि नेरळ शहराचं नागरीकरण होण्याऐवजी बकाळीकरण जर होत असेल तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी महिला congress ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या माध्यमातून मी देत आहे.